नमस्कार, राम राम मंडळी. तर हे बघा, दिसते का हायवे? तर आमचा हा टूर आहे आता मुंबई. कुठं? डायरेक्ट मुंबई. हे बघू शकता तुम्ही मंडळी. तर विषय काय आहे? विषय आहे तबला, चाटी, पेटी या तिघाईच्या ताल, सूर आणि लय बिघडलेला आहे. म्हणजे हे सांगितलं तुम्हाला साध्या भाषेत. पण विषय असा आहे की जे कर्मचारी आहेत, अ, युवा कोण हां, युवा प्रशिक्षण,
प्रशिक्षणार्थी.
कार्य.
युवा कार्य प्रशिक्षणाअंतर्गत गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र सरकारनं जे भरत्या केल्या होत्या किंवा जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा गव्हर्मेंटनं एक अ, हे दिला होता की आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी अ, कायमस्वरूपी कामगार म्हणून तुमची जे पदनियुक्ती आहे त्याला कायमस्वरूपी करू.
जी आर.
पण आता सहा महिन्याचा जो प्रशिक्षण कालावधी पूर्ण केल्यानंतरही अ, कित्येक दिवस उलटून गेले, पण सरकारनं दिलेलं चॉकलेट अजून त्या चॉकलेटचं ते आमच्यापर्यंत काही पोचलं नाही. त्यासाठी आता सरकारचे कान धरण्यासाठी म्हणजे तिथं एक दिवसाचा आहे का,
आझाद मैदान.
एक दिवसाचा आझाद मैदानावर,
मुंबई.
एक दिवसाचा आझाद मैदानावर हा मोर्चा सरकार विरुद्ध आहे नाही, बरोबर ना? बरोबर ना?
हो.
हां, तर त्यासाठी आम्ही निघालो मुंबई. तर ज्याची जी दुखत असेल त्यांना काय काय स- काही कंप्लेंट असतील तर सांगा आपल्याला. आपण मग सरकारबद्दल बोलत जाऊ दोन दोन चार चार गोष्टी, बरोबर? तर ठीक आहे, मग चल द्या. तुम्ही ड्रायव्हिंग करून राहिलो बा, इकडे तिकडे गेली गाडी गाडी गेली नाही पाहिजे, बरोबर आहे ना?
हो.
लक्ष दोन्हीकडे जाते. सरकार सरकार आपलं दिलं चॉकलेट, चालेल गेले निघून. आपलं खुर्ची खुर्ची भेटली आपल्याला, मग काही घेणं देणं नाही. लाडक्या बहिणी खुश काय, आणि तिकडे लाडके भाऊ, लाडके भाऊ हा थोडेफार तेही खुश झाले, पण लाडक्या बहिणी लय खुश झाल्या, कारण ते लय मजा येऊन राहिली.
लाडके भाऊ खुश.
पण खरी गोष्ट आहे ते ना शेतकऱ्याला भाव नाही भाऊ. फक्त उद्योगपती दलाल मस्त मजेत आहेत, सरकारचे मंत्री खुश आहेत. पण हा इकडे तरुण वर्ग म्हणा किंवा अ, बाकीचे कर्मचारी थंडेगार झाले, हो पैसेच नाहीत. अरे बा, सरकारच्या तिजोरीचे पैसे नाहीत, पगार देत नाही. आणि सांगा तुम्ही कायच्या कायच्या भरोश्यावर ते भरती करतो भरती करतो म्हणते. अरे साधे कर्मचारी तीन तीन महिने झाले अ, नवीनच लागले, पण त्याचे पगार दिले नाहीत सरकारनं. तर मग हे बाकीचे भरती करून खरं सांगा ते ते पगार द्यायची ताकद आहे काय यांना? फक्त इलेक्शन आलं की चॉकलेट द्या आणि आपली पोळी तवा गरम असला की मस्त भाजून घ्यायची आणि पोटभर. आता ती काही मस्त दादा भाई आणि देवा काय जोडी जमली काय, त्याशिवाय भजन नाही. तबला पेटीन चाटीशिवाय भजन होते काय?
तर तुम्हाला तबला कोण आहे? म्हणजे ढग्गा, जो जाळा असते ढग्गा, पेटी बारीक, पेटीचा सूर असते बारीक आणि आपली ते चाटी टिंग जशी वाजली तशी वाजते. कोण्याही कोपऱ्यावर दणका दिला की तशी वाजते, तशी बोल काढते. तर आता या ढग्ग्याच्या आणि पेटीच्या मधात ते लहान चाटी दबलेली आहे. तर समजून घ्या आता कोण ढग्गा आहे, कोण चाटी आहे आणि कोण काय आहे, कोण टरबूज आहे, कोणी खरबूज आहे आणि कोण जाऊ दे आता बा, पुढचं बोलत नाही मी, पुढचं आता नंतरच्या व्हिडिओमध्ये बोलू.
पेटी काय म्हण, ते पेटी म्हणते देऊन टाक, देऊन टाक.